अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा आपल्या कुलदेवीसाठी समर्पित आहे. या दिवशी कुलदेवीला जागृत करण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, घरामध्ये आर्थिक प्राप्ती होण्यासाठी आणि घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करण्यासाठी तुम्ही ज्या काही सेवा करता त्या सगळ्या सेवा हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाची सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी कुठल्याही मंगळवारच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. बघा, धनप्राप्तीसाठी घरामध्ये चहूबाजूने पैशांचा ओघ वाढवण्यासाठी मंगळवारच्या दिवशी तुम्हाला फक्त <coughs> या माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप आपल्या घरात करायचा आहे. हा मंत्र आपल्या घरात म्हटल्याने आणि मंत्रासोबत ही एक सेवा आपल्या घरात झाल्याने आपल्या घरात असणारे जे माता लक्ष्मीचं स्थान आहे ते जागृत होईल. बऱ्याच वेळा आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करतो, लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या सेवा करतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी लक्ष्मी आहे ना ती जागृत नसते. आपल्या घरात अवलक्ष्मीचा वास खूप जास्त असतो, त्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी कधी प्रसन्न नसते. अशा वेळेस कितीही सेवा केल्या तरी लाभ काहीच होत नाही. म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करणं हे खूप महत्त्वाचं आहे, तिला जागृत करणं खूप महत्त्वाचं आहे. आता जो मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे या मंत्राने घरात माता लक्ष्मी जागृतही राहील आणि माता लक्ष्मी प्रसन्नही राहील. आता कुठली सेवा आहे, काय मंत्र आहे हे सगळंच पुढे सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आज संध्याकाळी 5च्या पुढे तर रात्री 9, 9:30च्या आतमध्ये ही सेवा करायची आहे. आता ही वेळ का, तर ही वेळ उपाय सेवा करण्यासाठी सात्विक वेळ मानली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी किंवा माता लक्ष्मीची साक्षात ही वेळ मानली जाते. आणि या वेळात जर तुम्ही काही उपाय सेवा केल्या तर त्या शीघ्र फलदायी म्हणजे त्वरित लाभ देणाऱ्या असतात. म्हणून शक्यतो आपण माता लक्ष्मीच्या ज्या सेवा असतो तो संध्याकाळीच करत असतो. आपल्याला काय करायचंय, आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा माता लक्ष्मीचं श्रीयंत्र असेल, कमळगट्ट्याचा मणी असेल म्हणजे कमळबीज असेल किंवा मग माता लक्ष्मीची मूर्ती असेल, जे काही असेल ते एका छोट्याशा प्लेटमध्ये ठेवायचे. एक छोटी प्लेट नसेल तर मग एखादं कापड घ्या, लाल रंगाचं, पिवळ्या रंगाचं, त्यावरती ही मूर्ती ठेवली तरीही चालेल.
माता लक्ष्मीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. सकाळपासून दिवा लावलेला असेल, दिवा पेटताच असेल तोच दिवा ठेवा, दुसरा दिवा लावण्याची गरज नाही. फक्त इतकंच की कुठलीही सेवा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, म्हणून तुम्हाला सांगते की दिवा लावून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला <coughs> एका छोट्या वाटीमध्ये 7 लवंगा घ्यायच्या आहेत. त्याच्यासोबत 7 तुम्हाला हिरव्या रंगाचे वेलदोडे घ्यायचे. 7 लवंगा, 7 वेलदोडे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक अख्खं हळकुंड घ्यायचं आहे. बघा, हळदीचं कुडं बाजारातही मिळतं किंवा पूजेचं सामान भेटतं तिथेही भेटतं, मसाला गरम मसाल्याचे साहित्य तिथे भेटतं तिथेही मिळेल, घरात असेल तर तेच घ्या. एक हळकुंड, 7 वेलदोडे आणि त्याच्यासोबत 7 तुम्हाला अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. तीनही गोष्टी तुम्हाला बारीक कुटायच्या आहेत. खलबत्त्यात कुटा, मिक्सरला कुटा चालेल, फक्त त्याची एक पावडर करून घ्यायची आहे. तीनही वस्तू कुटून तुम्हाला त्याची एक पावडर करून घ्यायची आहे. देवघरात जिथे तुम्ही हे श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीचा फोटो त्या प्लेटमध्ये ठेवलेले आहे तिथे तुम्हाला एक आसन टाकून बसायचं आहे. या तीनही बोटांमध्ये तुम्हाला ही जी पूड केलेली आहे, लवंग, वेलची आणि त्याच्यासोबत हळद, या तिघांची जी पूड केलेली आहे त्यातील थोडीशी पूड या तीन बोटांमध्ये उचलायची आहे. या तीन बोटांमध्ये थोडीशी पूड उचलायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं जे बीज मंत्र आहे ओम श्रीम ब्रिज हा मंत्र एक वेळा म्हणायचा. बघा, तुम्हाला हे हातात घ्यायचं, ओम श्रीम ब्रिजी, कुलदेवी किंवा तुमची जी कुलस्वामिनी आहे तिचा मंत्र म्हणायचा आहे. आता समजा कुलदेवी माहिती आहे, आमची कुलदेवी तुळजाभवानी माता आहे, पण मंत्रच येत नाहीये, तर नवारण मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र म्हणायचा. आधी ओम श्रीम ब्रिजी, ओम ह्रीम श्रीम ओम ओम <coughs> श्रीम ब्रिजी हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर कुलदेवीचा मंत्र म्हणायचा. कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर ओम ह्रीम श्रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम ह्रीम श्रीम क्लीम चामुंडाय विचे हा माता लक्ष्मीचा नवारण मंत्र म्हणायचा. आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे पूर्ण महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. म्हणजे या तीन सेवा, एक माता लक्ष्मीचा बीज मंत्र होईल, एक माता आपल्या कुलदेवीचा मंत्र होईल आणि महालक्ष्मी अष्टकम. तीन सेवा करून चिमटीमध्ये घेतलेली ही पावडर त्या श्रीयंत्रावरती किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करायची. पुन्हा थोडी ही पावडर घ्यायची, लवंग, त्याच्यानंतर वेलची आणि हळद यांची केलेली पुन्हा थोडीशी पावडर या तीन बोटांमध्ये घ्यायची. पुन्हा सेम श्रीम ब्रिजी मंत्र म्हणायचा, माता लक्ष्मीचा आपल्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. इच्छा व्यक्त करून ही जी पावडर आहे ही त्या यंत्रावरती किंवा माता लक्ष्मीच्या फोटोवरती अर्पण करायची. असं 7 वेळा करायचं, मोजून 7 वेळा, 7 वेळा थोडी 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 पावडर जी आहे ती त्यावरती माता लक्ष्मीच्या फोटोवरती किंवा मूर्तीवरती अर्पण करायची. त्याच्यानंतर 7 वेळा अर्पण करून झालं की त्याच्यानंतर संपूर्ण मंगळवारची रात्र किंवा संपूर्ण मंगळवारची संध्याकाळ तुम्हाला हा माता लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र जे आहे ते तुम्हाला त्या प्लेटमध्ये तसंच ठेवून द्यायचं आहे. उचलायचं नाही, हलवायचं नाही, काहीच नाही. जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, म्हणजे 11:30 11:45च्या आसपास जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल त्यावेळेस माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती जे काहीतरी असेल, तुम्ही आता जे घेतलेलं आहे ते तुम्हाला व्यवस्थित पुसायचं आहे. त्याच्यावरती घातलेली पावडर त्या प्लेटमध्ये तुम्हाला अशी टाकायची आहे आणि ती मूर्ती किंवा फोटो व्यवस्थित पुसायचा आहे आणि देवघरात त्यांचं जे मूळ ठिकाण आहे तिथे ते ठेवून द्यायचं आहे. ती जी पावडर आपण घेतलेली होती ती पावडर त्या प्लेटमधून काढायची, एक 50 किंवा 100 रुपयांची नोट घ्यायची आणि त्या नोटीमध्ये ही पावडर टाकायची. त्या नोटीला एक दोन घडी करायची आणि लाल पिवळ्या रंगाचा कलावा किंवा एक लाल धागा घेऊन त्या नोटीला तो बांधायचा, गुंडाळायचा. आणि ही जी नोट आहे ही नोट नेहमी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला अटकवायची. ती नोट तुम्ही लाल कपड्यातही अटकवली तरीही चालेल. आता समजा मी नोट घेतली, नोटीत ती पावडर टाकली, त्याला घडी करून त्याला लाल पिवळ्या रंगाचा कलावा बांधला, त्याच्यानंतर एक लाल असं कापड घ्या, जस्ट दाखवते, लाल किंवा पिवळं एखादं कापड घ्या, त्यामध्ये ती नोट टाका, त्या कापडाला गाठ मारा आणि घराच्या आतल्या बाजूत, घराचा आतमधला जो भाग आहे त्या आतल्या बाजूत उजव्या डाव्या कुठल्याही साईडला ही नोट जी आहे ती कापडात गुंडाळलेली ती आपल्या घरामध्ये लटकवून ठेवा. असं म्हटलं जातं, पैसा पैशाकडे आकर्षित होतो, लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते. जेव्हा मंगळवारच्या दिवशी या नोटीत तुम्ही अभिमंत्रित केलेली माता लक्ष्मीवरती अर्पण केलेली ही पावडर त्याच्यात टाकाल, लवंग, वेलची आणि हळकुंड तीनही गोष्टी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. धन प्राप्तीसाठी या तीनही गोष्टी विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. अभिमंत्रित केलेल्या ह्या गोष्टी म्हणजे यांचे पावडर जेव्हा तुम्ही त्या नोटीमध्ये गुंडाळून आपल्या घरामध्ये, त्या नोटीमध्ये आपल्या घरामध्ये घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला जेव्हा तुम्ही लावाल तेव्हा लक्षात घ्या, तुमच्या घराकडे नेहमीच धनाची आवक वाढत जाईल, लक्ष्मी नेहमीच प्रसन्न राहील, घरात खळखळून पैसा येत राहील आणि आलेला जो पैसा आहे तो नेहमी टिकूनही राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आता हे किती दिवस ठेवायचं तर तुम्ही कायम अखंड वर्षभर ठेवू शकता. याने तुमच्या घरामध्ये फक्त आणि फक्त लक्ष्मीचंच आगमन होणार आहे, लक्ष्मी प्रसन्न राहणार आहे, तोटा वाईट असं काहीच होणार नाही. जे होणार ते सगळं चांगलंच होणार. फक्त ही नोट आपल्या घराच्या आतल्या बाजूत लावून द्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.